तर हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे परत एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर तुम्ही बोलत असताल शेतात आहे आणि चालत चालत का व्हिडिओ बनवते. तर आजचा व्हिडिओ एवढा खास आणि सुंदर होणार आहे, म्हणजे सुंदर म्हणजे स्पेशल होणार आहे, कारण की तसंच आहे. आणि म्हणजे मी ते तुम्ही कळलंच तुम्हाला की बाबा असं का म्हणते. तर चला आज आपण म्हणजे मेन म्हणजे खास असं आहे की रानात काहीतरी आपण करणार आहोत. आपण म्हणजे मी करणार आहे किंवा भैया आणि मी. तर मस्त असं ऊन आहे, <clears throat> म्हणजे आबाळ आलेलं आहे आणि ऊन पण येतं आहे. तर थंडीचं वातावरण आहे इकडं खूप पाण्यामुळं वगैरे. तर चेहरा बी तुम्ही बघू शकताय, सूज सूज वगैरे आलेली आहे आणि काळा काळा पडला आहे. तर काळा गावाकडं आहे आणि ऊन आहे आणि कंटिन्यू मी शेतात येते, म्हणजे रोज शेतात येते त्याच्यामुळं. तर तुम्ही आपला गोठा तर पाहिलेलाच असेल एखाद्या व्हिडिओमध्ये. तर मी इकडं आली होती. तर भैया आमचा सरपण वगैरे गोळा करतोय, म्हणजे कशासाठी करतोय, काय करतोय ते मी तुम्हाला सगळं सांगणार आहे आणि तुम्हाला पुढं व्हिडिओसुद्धा बघायला भेटेल. तर असं काय खास करून रेसिपी वगैरे तर नाही आहे, म्हणजे नाही का, म्हणजे रेसिपी नाही आहे, एक आपला ब्लॉगच म्हणा. पण ब्लॉगमधून हे गप ओरडतोय. <laughs> तर ब्लॉगमधून तुम्हाला सगळं बघायलाच मिळणार आहे म्हणा. तर चला सुरुवात करूया आपल्या, म्हणजे जे काय मी बनवणार आहे त्या, म्हणजे थंबनेल तसं तुम्ही बघितलंच असेल की बाबा थोडंफार तरी काय बनवायले काय नाही. तर मला तर त्याचं काही नाव येत नाही आणि मी काय सध्या तर अजून तर काही कधी खाल्लेलं नाही आहे, म्हणजे खात नाही आहे. तर आणि मार्गशीर्ष महिना पण आहे. मी पुण्याला असताना मार्गशीर्ष महिन्यात माझे उपवास तर असतातच, पण घरीसुद्धा मी आणू देत नाही आहे आणि इथंसुद्धा नाही आहे, पण इथं शेतात आहे आणि माझे भाऊ वगैरे, म्हणजे भाऊ खातात, मिस्टर बी खातात मार्गशीर्ष महिन्यात, पण बाहेर खातात, घरी नाही. काही जण पाळतात, काही जण नाही आहे. तर आमच्यात घरी नाहीत आणत आहे, पुण्यात पण आणि इथं पण, पण इथं शेतात बनवायचे म्हणून केलेलं आहे. तर मस्त असं ते शेणाच्या गौऱ्या वगैरे असतात ना, त्याचा हार वगैरे करून खड्डा वगैरे खांदून सगळी तयारी केलेली आहे. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच, पण तरी पण मी सांगते नाही का, म्हणजे काही जण काय करतात, सुरुवातीलाच बघतात आणि नंतर बघत नाही आहेत. तर आम्ही बनवणार आहे ते, त्याला काय काय नावं आहेत, कुणी वेगळं कुणी वेगळं म्हणतात, कुणी चिकन तंदुरी, कुणी चिकन रान, असे बरेच त्याला प्रकार आहेत. तर जवळपास एक अर्धे नाही, 2.5 किलोची कोंबडी आणलेली आहे.
आणि ती कोंबडी आम्ही करणार आहे तर केळीच्या पानात आणि आपल्या हारावर फ्राय. फ्राय म्हणजे ते मसाला वगैरे लावून केळीच्या पानामध्ये बांधून वगैरे. तर ते आम्ही फर्स्ट टाईमच करतो आहे, मीही फर्स्ट टाईमच करते आणि ह्याच्या अगोदर कधी केली पण नाही आहे आणि खायला तर मी खातच नाही, म्हणजे खाणारच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट भैयानी पण कधी केली नाही आहे आणि पाहिली बी नाही. मी फर्स्ट टाईमच ट्राय करतो आहे आणि बघू कशी होती आहे कशी नाही आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ बघितला तर कळलंच की बाबा आपण गावाकडची लोकं असतात, त्यांच्याकडे सगळं मसाले वगैरे नसतात आणि थोडक्यात म्हणजे थोड्या थोड्या म्हणजे आपल्या घरातले चटणी मिठापासूनच आपण काहीतरी चांगलं बनवू शकतो, आपल्याला पण काहीतरी येतं आहे. हा उद्देश आहे आपल्या व्हिडिओचा की बाबा नाही का काहीतरी बनवणार आहे, काहीतरी बनवतो आहे. असं नाही आहे की आपल्याला सगळं परफेक्टच पाहिजे, सगळं सामान असेल तरच आपण करू शकतो, असं काही नसते. तर थोडक्यात सामानातनं आणि आपल्या एकदम मस्त असं अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि उन्हाचा कडाका आहे, म्हणजे ऊन ऊन आता दिसत नाही पण ऊन येतंय जातंय. तर चला बघू, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जमलं आहे का आम्हाला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर जसं की तुम्हाला बोलले होते की इथं मी वाईस टाकला होता, पण इथं काय होतं आहे, इकडून तिकडून माणसं वगैरे असतात शेतामध्ये आणि आपला व्हिडिओ चालू असताना आपण काहीतरी बोलत असतो, त्याच्यामुळं मी इथं हे केलं होतं. आणि जसं की तुम्हाला बोलले की इथं लाकडं, शेणाच्या गौऱ्या वगैरे सगळी पूर्ण तयारी केलेली आहे आणि तेवढीच लाकडं नाही आहेत, तर बरीच लाकडं वगैरे आणि पूर्ण तयारी केलेली होती आम्ही. तर ते तुम्हाला दाखवणारच आहे मी सगळं आणि डिटेलमध्ये. तर इथं जे आपण होतं ते पेटवून घेतलेलं होतं, कारण की अगोदर जे आपल्याला ती काय जी जी कोंबडी आपल्याला जी फ्राय करायची होती ती त्यासाठी हार पडणं आवश्यक आहे. आणि तुम्ही ऊन तुम्हाला जसं की म्हणले होते ऊन खूप आहे, ऊन येतं आणि जातं, तर आभाळाचं वातावरण आहे. तर इथं चांगलं असं पेटलं होतं, ही एवढी लाकडं होती आणि इकडं केळीची पानं, मसाला वगैरे मी सगळं घरी येऊन आणलेलं होतं. आणि थोडा शेतातला व्हिडिओ आहे त्यामुळं थोडंसं म्हणजे राडा वगैरे किंवा सगळं परफेक्ट नसतंच. आणि हा पण बाकीच्या वस्तू ज्या असतात त्या सगळ्या एकदम स्वच्छ आणि चांगल्याच असतात आणि नसल्या तरी पण कसं शेतातलं असतं त्याच्यामुळे एवढं काय मनावर लागू घेऊ नका, जसं आहे तसं करतो, एवढं पण काही हे नाही आहे. तर इथं मी जे थोडं थोडं जे आपल्याला सामान लागतं घरचंच ते सगळं घेऊन आलेलं होतं. म्हणजे जे पुड्या आहेत त्याच्यामध्ये पेपरमध्ये पुड्या बांधून आणल्या होत्या, आपला घरगुती मसाला, काळं तिखट म्हणतात, आणि दही पण होतं घरचंच. पण दह्याचा असा प्रॉब्लेम होता की तो मलईचं दही वगैरे असतं म्हणजे नाही का, तर ते थोडंफार आपल्याला आंबट पाहिजे ना, आणि ते आंबट नव्हतं, त्यासाठी दही विकत आणलं होतं. तर इथं मी आलं म्हणजे आपलं अद्रकसुद्धा, ते आपलं लसण, अद्रक नव्हती ह्याच्यामध्ये, ही लाल मिरची पावडर, थोडा घरगुती मसाला, धने पावडर आणि चिकनचा थोडा मसाला रोज जो की आपण नेहमी भाजीत वापरतो. आणि तर थोडंसं लिंबू घेतलं होतं पिळून आणि लिंबू नंतर पण ठेवलं होतं, म्हणजे नंतर वगैरे वरनं थोडंसं लावण्यासाठी. आणि थोडंसं आपल्याला चवीप्रमाणे मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे आणि हळद. तर हे सगळे एवढेच मसाले आहेत, बाकी दुसरं काय त्याला कॉर्नफ्लावर नव्हतं, काहीसुद्धा नव्हतं. तर अगोदर जी हिची कोंबडी आणलेली होती तर तिला अगोदर पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं होतं, हळद वगैरे लावून धुवून घेतलं होतं. आणि नंतरसुद्धा थोडीशी हळद, मीठ आणि लिंबानी त्याला चांगलं असं फ्राय करून घेतलं होतं, म्हणजे लावून घेतलं होता मसाला. आणि तर आपला सगळा मसाला जो आहे तो एकदम ह्याच्यात ठेवला होता, म्हणजे तयार केला होता जो होता तोच. आणि तुम्हाला जसं की म्हटलं की बाकीच्या गोष्टी सगळ्या चांगल्याच आहेत आणि थोडंफार इकडं तिकडं झालं तर समजून घ्याच की बाबा हे असं झालं ते तसं झालं, शेवटी रानातलं आहे. तर इथं सगळं झाल्याच्यानंतर मसाला वगैरे तयार झाल्याच्यानंतर केळीची पानं धुवून वगैरे घेतली स्वच्छ चांगली पाण्याने आणि जो मसाला होता तो त्याला लावायच्या तयारीत होतो आम्ही. पण माहिती नाही पुढं असं का झालं, कशासाठी झालं. तर तुम्ही म्हणताल काय झालं काय नाही, तर मसाला तर एकदम परफेक्ट झाला. आपल्याला याच्यामध्ये कलर वगैरे टाकायची काही गरज लागली नाही, कारण की कलर पण टाकतात ना लोकं. आणि हे सगळं आपलं एकदम ओरिजिनल आणि हेल्दी म्हणलं तरी चालेल, कारण की ह्याच्यात काही मी मिस काय मिळावट वगैरे काहीसुद्धा नाही आहे. आणि मी सुद्धा इथं म्हणजे मी खात नाही आहे तरी पण मी तर सुरुवातीला मला पण म्हणजे वास वगैरे येतच होता की नाही का, ना पण नंतर नंतर ना मग मदत भैयाला करू लागायची होती, हेल्प करू लागायची होती. त्यासाठी मग मी मसाला वगैरे तर करून दिला होता, पण ते जिथं जिथं राहिलं होतं तिथं माझ्या हाताने सुद्धा मी हे केलं होतं. आणि इथं आपली पूर्ण जी कोंबडी होती, तुम्हाला बोलले एक अर्ध्या नाही, पूर्ण 2.5 किलो होती, म्हणजे कापून सगळं झाल्याच्यानंतर 2.5 किलोची होती. तर आपला मसाला वगैरेचे झाल्यानंतर जे की आपल्याला केळीच्या पत्त्याने बांधायचं होतं, केळीचे पत्ते तुटतच होते. आणि जसं तसं आम्ही बहीण भावाने दोघांनी मिळून केलं, म्हणजे ते बांधून टाकलं. आणि इथं जो म्हणलं होतं एक खड्डा खांदून त्याच्यामध्ये हार वगैरे करायचा होता, तर तो हार केलेला आहे. आणि जी केळीची पत्ते जी शिल्लक राहिलेली होती तर त्याचं म्हटलं आपण म्हणजे आपल्याला आता हे खूप वेळ ठेवायचे. मग खाली काय केलं आम्ही, जे पत्ते आहेत ते खाली काही काही पत्त्या टाकल्या आणि वरचं तर काय पॅक बांधूनच ठेवलेलं होतं. पण आता मेन गोष्ट अशी होती की ह्याला आपण बांधायचं काय, तर म्हणजे झाकायचं काय, तर इथं झाकण्यासाठी आमच्याकडं काहीही नव्हतं. एक पातेलं होतं, ते खूप खराब होतं, म्हणजे खराब नाही, ते मटणाचंच शेतातलं पातेलं आहे, पण आता खूप दिवस झालं यूज न केल्यामुळं ते खराब झालं, म्हणजे असं काळं वगैरे होत पहिलंच आहे. पण असो कसं तरी आम्ही ते केलं आणि सगळीकडनं लाकडं वगैरे हे केलं, म्हणजे ते झाकलंच नाही आम्ही. जे भाकरीचं ताट होतं इथं, जे की आमच्या गोठ्यात जनावरांना पेंड खायला असतं ना ते, तर ते तुम्हाला लास्टला म्हणजे ह्याच्यात दिसेलच, म्हणजे ज्यावेळेस आम्ही काढतो ना त्यावेळेस तुम्हाला दिसेलच. तर जवळपास इथं दोन मोठे मोठे लाकडं आम्ही हे केले होते, फोडले होते आणि जाळले होते आणि मोठा दगड ठेवला होता त्याच्यावर. तर तुम्ही आता बघू शकताय की तेवढी लाकडं वगैरे तुम्हाला जे दाखवले होते ते सगळे हे केले होते. आणि इथं असा एक मोठा नाही म्हणलं तरी 1-1.5 किलोचा दगड होता, तो काढून घेतला. आणि हार तर खूप होताच, पण मनात भीती होती फर्स्ट टाईम केलं आहे, जमेल की नाही किंवा उकडलं असेल की नसेल, शिजलं असेल की नसेल, त्याची चव कशी लागेल. परत त्याला काय लोक तूप वगैरे टाकतात आणि पप्पा माझे तूप खात नाही, त्याच्यामुळं पप्पांसाठी तूप नाही टाकलं नसता. भैया तूप खातोच किंवा अथर्व, ही दोघं तिघंच होते खायला. तर हे जे ताट होतं ते ताट झाकलं होतं आम्ही आणि ताट काढून घेतल्याच्या नंतर ते वरचं जी माती वगैरे थोडीशी नॉर्मल वली चिखल माती लावली होती, जे की नाही का वेगळ्या पानाला. आणि ते बघून असं वाटलं की वा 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 मस्त झालं आहे. आणि आमचा आनंद आम्हालाच माहिती. इथं आवाज पण होता, पण जसं की त्यावेळेस आई वगैरे आम्ही सगळीच होतो, तर आमच्या इथं बायका मटण खात नाही आहेत किंवा हात लावत नाही, त्याच्यामुळं थोडंसं नावं ठेवतात, म्हणून मी आवाज जो आहे तो म्यूट केला. तर हे बघा असं पूर्ण पाला वगैरे हे झालं आहे, पण तरी पण जसं पाहिजे तसं झालं नाही आहे किंवा झालं हे तुम्ही मला तुम्हीच कमेंट करून सांगा. तर टोपलं तुम्ही ते बघू शकताय किती काळं झालं होतं आणि पूर्ण आता एवढा मोठा हार वगैरे होता. तर असं ते खूप म्हणजे खूप गरम झालं होतं आणि लाल पण झालं होतं आणि त्याला खड्डे पण पडले होते, जो की दगड ठेवला होता बहुतेक त्यांनी झालेलं असावं. आणि मी दोरी घ्यायला म्हणजे असं दोरीनं बांधलं होतं, पण ती दोरी पण नाही निघली. मग भैयाने काय केलं, ते टोपलं आणि हे एकत्र म्हणजे असं हे करून त्या पाटीत म्हणजे त्या परातीत ताटात काढलं. तर मग उत्सुकता वाढली की बाबा जमलं असेल की नसेल, जमलं असेल की नसेल. पण थोडंसं साईडला मला दिसलं, म्हणलं वा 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 भैया एकच नंबर. म्हणजे आम्ही आमचं मी मी बोलत होती. आणि तो मग मला ते पेपर काढल्याच्या नंतर म्हणजे जे केळीचं पान होतं ते काढल्याच्या नंतर त्याचा कलर थोडासा वेगळा वाटला. मग मला वाटलं की शिजलं नाही आहे, तर भैयाने बघितलं शिजलं आहे की नाही आहे, तर एक नंबर शिजलं होतं. फक्त जे काय थोडंसं मीठ कमी का काय म्हणजे असं थोडं फर्स्ट टाईम केल्यामुळं वेगळं म्हणजे काही नव्हतं, पण मीठ कमी लागत होतं, कारण की जे मीठ आपण आतमध्ये गेलं नव्हतं, म्हणजे जे त्याचं पोट असतं त्याच्यामध्ये गेलं नव्हतं. तर इथं एकदम हळू आणि आलादी आणि एकदम मऊ लुसलुशीत असं निघत होतं. तर आता हे आम्ही फर्स्ट टाईम केलं आहे, नेक्स्ट टाईम आम्ही बघू. आणि असं चाललं होतं की एवढी मोठी कोंबडी आहे म्हणून आपल्याला बांधता आली नाही आहे किंवा शिजवता आली नाही आहे. नेक्स्ट टाईम सगळं आपण सगळं सोयीनुसार करू किंवा म्हणजे आपल्याला आता माहिती झालं आहे कसं करायचं आहे काय करायचं आहे. तर खाल्लं तरी तर किती खाणारे होते, माझे पप्पा, दुसरे दोन चुलत भाऊ आणि परत अथर्व. आणि तुम्ही बघू शकता हे बघा हा असा रस्सा वगैरे त्याचा एकदम निघला होता आणि तो सुद्धा भैयाने काढून घेतला होता, म्हणजे चांगला होता, त्यात काही खराबा नव्हता. आणि केळीचं होतं म्हणल्यावर तर विशेष नाही. तर सगळं झाल्याच्या नंतर मी थोडंसं तेल घेतलं आणि केळीच्या पानाने तेल वगैरे लावून घेतलं, म्हणजे ते जे चिकन होतं म्हणजे जी फ्राय कोंबडी होती त्याला. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.